उपमुख्यमंत्री पदाला नियम नाही, मग केवळ विरोधी पक्षनेत्यालाच नियम का लावता? उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. राहुल नार्वेकरांशी उद्धव ठाकरेंची चर्चा. मुंबई विधानभवनातील राडा प्रकरणाचा अहवाल सादर. सर्जेराव टकले आणि नितीन देशमुखांना 2 दिवसांचा कारावास. 2029 पर्यंत विधानभवन परिसरात येण्यासही बंदी. नवाब मलिकांमुळे मुंबईत भाजप राष्ट्रवादी टिणगी. मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी लढणार असेल तर युती करणार नाही, मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी ठणकावलं. मुंबईसह राज्यातील प्रमुख महापालिकांमध्ये महायुती एकत्र लढणार, रवींद्र चव्हाण यांची घोषणा. इतर महापालिका निवडणुकांची जबाबदारी स्थानिक नेत्यांवर, चव्हाणांची माहिती. जिथे महायुतीत अडचणी तिथे वरिष्ठ निर्णय घेणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. मुंबईत महायुतीचाच महापौर होणार, शिंदेंनी व्यक्त केला विश्वास. 15 डिसेंबरनंतर कोणत्याही क्षणी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता. 14 किंवा 15 जानेवारीला मतदान होण्याची शक्यता. पहिल्या टप्प्यात कोल्हापूर, इचलकरंजी तर दुसऱ्या टप्प्यात मुंबई, पुणे, ठाणे असण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेतून तब्बल 165 कोटी रुपये लाटले. अपात्र लाभार्थ्यांचा 165 कोटींवर डल्ला. महिला बालविकास मंत्री अदिती तटकरेंची कबुली, लाभार्थ्यांमध्ये पुरुषांचाही समावेश. केंद्रीय कॅबिनेट बैठकीत जनगणनेसाठी निधी मंजूर. 2027 मध्ये देशातल्या 2 टप्प्यात जनगणना होणार. जनगणनेसाठी 11,718 कोटींचा निधी. 2027ला प्रथमच डिजिटल जनगणना होणार. बीडमध्ये सोलापूर धुळे महामार्गावर ज्वलनशील पदार्थ नेणारा टँकर उलटला. रस्त्यावर ज्वलनशील पदार्थ पसरल्यामुळे आग लागली. पोलीस आणि अग्निशमन दलानं घेतली घटनास्थळी धाव. सुरत चेन्नई महामार्ग आता नाशिक चेन्नई होणार, केंद्रीय वाहतूक मंत्रालयाची माहिती. सुरत नाशिक विभागाला पर्यावरणीय मंजुरीस अडचणी येत असल्यानं निर्णय. नाशिक शहराला तब्बल 1270 झाडांवर कुऱ्हाड. महापालिकेचे अधिकृत स्पष्टीकरण. तोडलेल्या झाडांच्या बदल्यात फाशीच्या डोंगरावर 17,000 वृक्षांची लागवड केल्याचा दावा. नाशिक महानगरपालिकेला राष्ट्रीय हरित लवादाचा दणका. परिसरातील एकही वृक्ष तोडू नये असा आदेश. वृक्षतोडीबाबत लवकर अहवाल देण्याचे निर्देश. राज्य सरकार आणि मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये करार. 15 लाख लोकांना रोजगार मिळणार. मायक्रोसॉफ्ट कंपनीची मुंबईत मोठी गुंतवणूक, फडणवीसांची माहिती. विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी नागपुरात विधानभवनाच्या गेट परिसरात विद्यार्थ्यांचं आंदोलन. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आक्रमक. आंदोलक अचानक आल्यामुळे विधानभवन परिसरात गोंधळ.
सभागृहात मंत्री उपस्थित नसल्यानं सुधीर मुनगंटीवारांचा संताप. आमदार उपस्थित असताना मंत्री नसले तर त्यांच्यावर बिबट्या सोडा. उत्तर देण्यासाठी मंत्री नसल्यानं मुनगंटीवार आक्रमक. शरद पवारांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीचं जोरदार सेलिब्रेशन. कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव. शरद पवारांना भारतरत्न देण्याची खासदार निलेश लंकेंची मागणी. अंदमान निकोबारमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याचं अनावरण. सागरा प्राण तळमळला या गीताला 115 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं विशेष कार्यक्रमाचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि सरसंघचालक मोहन भागवतांची उपस्थिती.